जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर Kusum solar pump योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण आज घेऊन आलेलो आहे. त्यासाठी व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सोलार पंपसाठी अर्ज केलेला असेल तर आपल्या अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण अपडेट वेळेत घेण्यासाठी, त्याचबरोबर काही अडचणी आल्या तर त्या प्रश्नाचे उत्तर किंवा त्यावरती उपाय कशा प्रकारे मिळवा ही संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काही शे बरं दोन तीन शेतकऱ्याचे एस एम एस आले होते की आजचा सोलार पंपाचा लाईव्ह का बरं नाही घेतला किंवा का नाही घेतला. तर मित्रांनो, काही अडचणी असल्यामुळे, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपण जो लाईव्ह आहे तर तो घेतलेला नाही आहे. तर आता या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची बातमी जी आहे सोलार पंपसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, महाऊर्जा मेडा ऑफिसमध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना आता अशा प्रकारचा एस एम एस येत असेल जो की आपल्यासमोर दिसत आहे. तर आता हा जो अर्ज आहे तर या शेतकऱ्याचा अर्ज दोन हजार तेवीसमधील आहे आणि कुठल्याही प्रकारे महावितरण विभागामध्ये कन्वर्ट झालेला नाही. यांना डायरेक्ट एस एम एस जो आहे तर तो आलेला आहे. तर या शेतकऱ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा कुठल्याही त्रुटी जी आहे तर या ठिकाणी दिलेली नाही, त्यांना डायरेक्ट एस एम एस आलेला आहे. त्या ठिकाणी मेडा बेनिफिशरी जे ॲप्लिकेशन आहे तर ते इन्स्टॉल करून सेल्फ सर्वे करून त्यांना जो भरणा करायचा आहे तर तो या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर आपल्याला असा एस एम एस आलेला आहे का, तर ते बघा. आता ज्या आय डीने किंवा ज्या मोबाईल नंबरने आपण ॲप्लिकेशन केलेले आहे तर त्यामध्ये रिचार्ज असणे आवश्यक आहे. आपल्याला हा एस एम एस येतो किंवा नाही, नेटवर्कमध्ये मोबाईल असणे आवश्यक आहे. जर आपल्याला एस एम एस आलेला नसेल तर आपल्याला एम एस आय डी आलेला आहे का, तर हे म महावितरण विभागाचे जे ॲप्लिकेशन आहे तर त्यावरती लॉग इन करून बघा. आता या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे एम एस आय डी जो आहे तर तो आलेला नाही, त्यांना डायरेक्ट जो एस एम एस आहे तर तो मेडातर्फे आलेला आहे. कुसुम योजनेअंतर्गत आपण केलेल्या अर्जाची निवड झाली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲप्लिकेशनची किंवा ॲपची लिंक देण्यात आली. त्याचबरोबर लिंकवर क्लिक करून स्वयंसर्वेक्षण करून लाभार्थी हिस्सा भरायचा आहे. तर यांचं तीन एच पीचा सोलार पंप आहे, त्यासाठी बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये यांना जे मेडा बेनिफिशरीचं जे ॲप्लिकेशन आहे त्यावरतीच भरायचं आहे. आता आपण हे ॲप्लिकेशन जे आहे तर ते इन्स्टॉल केल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला दोन्ही लँग्वेज जे आहे तर ते दिसणार आहे. आपण मराठीमध्ये माहिती भरू शकता किंवा इंग्रजीमध्ये. तर चला सर्वप्रथम ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. आपण जर इन्स्टॉल केलेलं नसेल तर आपल्याला असं एस एम एस आल्यावर त्यानंतर मराठी आणि इंग्रजी ते डाव्या कोपऱ्यावरती बघू शकता, जी माहिती आहे तर ते आपण सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन डिटेल जे आहे तर एवढेच एक ऑप्शन जे आहे तर ते आपल्याला आता सध्याला कामच आहे. इतर जे ऑप्शन आहे यामध्ये कुठेही काही आपल्याला जे माहिती आहे तर ते अजून आलेली नाही आपल्याली, त्यामुळे ॲप्लिकेशन डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करा आणि आपल्याला सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले का खाली बघू शकता आपण सेल्फ सर्वे नावाचे ऑप्शन इथे आलेले आहे. जर आपण मराठीत केलं तर स्वयंसर्वेक्षण असे ऑप्शन या ठिकाणी लिहून येणार आहे खाली निळ्या पट्टीमध्ये. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. कशी वाटली मित्रांनो, शेअर आपल्या इतर शेअर मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि खाली कमेंट करा आपण सोलार पंपसाठी अर्ज केव्हा केलेला आहे. तर जे शेतकरी अजून पण चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अतिशय महत्त्वाचे जे अपडेट आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिले जात असतात. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.